अयोध्यामध्ये श्री प्रभू राम यांची मूर्ती प्रतिष्ठापना आणि राम मंदिर लोकार्पण सोहळा निमित्ताने संपूर्ण भारत राममय झालेला दिसून येत आहे. त्यामुळे मिरजेत देखील साईनंदन कॉलनी येथे मोहन वनखंडे सर, भाजपा विधानसभा प्रमुख यांनी श्री राम प्रभूचे मंदिर रामभक्तांसाठी बांधले आहे. आज अयोध्यामध्ये राम मंदिर लोकार्पण सोहळा झाल्याने मिरजेत देखील प्रभू राम यांच्या मंदिराचे लोकार्पण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडले. करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते आज सर्व विधी करून साईनंदन कॉलनी येथे पालकमंत्री सुरेश खाडे, मोहन वनखंडे सर तसेच रामभक्त यांच्या उपस्थितीमध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला, लहान मुले आणि रामभक्त उपस्थित होते. यावेळी वनखंडे सर बोलताना म्हणाले की हे राम मंदिर हे मिरजकर जनतेसाठी बांधण्यात आले आहे आणि मिरजकर जनतेने साथ दिली म्हणून हे राम मंदिर साकारण्यात आले आहे. हे रामप्रभूंचे मंदिर 24 तास दर्शनासाठी खुले राहणार असल्याचे सांगून श्री राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज संपूर्ण भारत देश हा दिवाळी उत्सव साजरा करतोय, कारण आज प्रभू रामचंद्राचं विराजमान अयोध्येच्या मंदिरात झालेलं आहे आणि तोच मुहूर्त साधत आम्ही मिरजेमध्ये साईनंदन कॉलनी येथे प्रभू रामाचं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या मंदिराची मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण करवीरपीठाचे शंकराचार्यांच्या हस्ते आत्ताच विधिवत पूर्ण पूर्ण झाली. त्याचवेळी महाआरतीसुद्धा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री खाडेसाहेब यांच्या उपस्थित झाली. सर्वच मान्यवर इथं महाआरतीसाठी, प्रतिष्ठापनासाठी उपस्थित होते. खरं तर मला मोठा आनंद वाटतो आहे की आज आपण खूप गरिबीतून, खेडेगावातून आलेला असताना आपल्या हातून प्रभू रामाचं मंदिर बनतं आहे आणि तिथं मंदिराची प्रतिष्ठापना होते आणि सर्व माझ्या या कॉलनीतील मिरजवासियांच्या दर्शनासाठी प्रभू रामाचं मंदिर हे 24 तास खुलं असणार आहे. खरं तर हा मोठा आनंदाचा दिवस पूर्ण जगभर होतोय, आनंदानं होतोय. आज आमच्या या कॉलनीतल्या सर्वच सहकारी मित्रांनी आणि माझ्या पक्षाचे असणारे किंवा माझ्या असणारे सहकाऱ्यांनी खूप मोठं योगदान दिलं, त्यामुळंच हे आज प्रभू रामाचं मंदिर इथं उभा राहू शकलं. या सर्व श्रेय या माझ्या मिरजकर नागरिकांचं असं मी म्हणेल. धन्यवाद.